बाहेर फिरायला जाणं कोणाला आवडत नाही. बरीच लोक फिरायला जातात आणि आपले फोटो शेअर करतात. आजकाल तर सोशल मीडियावर प्रत्येक जण विविध आकर्षक ठिकाणांचे फोटो टाकतायत. हे फोटो पाहून अनेकांना फिरायला जाण्याचा मोह आवरत नाही. मग लगेच वेगवेगळे ठिकाणं शोधून अनेक जण बाहेर पडतात. तसंच फिरण्यासाठी आवड निर्माण करण्यासाठी बॉलिवूडचे काही चित्रपट देखील कारणीभूत आहेत. हे चित्रपट पाहून लोक काय काय ठरवत नाहीत, पण आपण इथे जाऊ किंवा आपण या ठिकाणी जाऊ अशी कित्येक स्वप्न ते पाहतात. असाच एक चित्रपट ये जवानी है दिवानी. या चित्रपटानं लोकांना फिरण्याचं वेड लावलं होतं. लोक प्रत्येक सुट्टीला कुठेतरी छान ठिकाणी फिरायला जाण्याचा प्लॅन बनवत राहिलेत, पण आपल्या आवडत्या ठिकाणी जाण्यासाठी पैशांची गरज असते. कित्येकदा पैसे कमी पडतात आणि बाहेर जाण्याचा प्लॅन सगळा रद्द करावा लागतो. पण तुम्हाला माहीत आहे का की अतिशय कमी खर्चातही तुम्ही आता काही ठिकाणी फिरायला जाऊ शकता, अगदी मोफतही. आता कोणकोणते ठिकाण आहेत ते बघूयात. भारताच्या उत्तराखंड राज्यातलं एक हिंदू तीर्थक्षेत्र आहे. हे गंगा नदीच्या किनारी वसलेलं हिमालयाच्या पायथ्याशी या गावाची ओळख हिमालयाचं प्रवेशद्वार म्हणूनही आहे. यामुळे ज्या लोकांना फिरायला आवडतं त्यांचं ऋषिकेशला जाण्याचं स्वप्न नक्कीच असतं. तुम्हीही ऋषिकेशला फिरायला जाणार असाल तर भारत हेरिटेज सर्व्हिसेस या ठिकाणी नक्की भेट द्या. इथे तुम्हाला मोफत जेवण आणि मोफत राहण्याची सोय मिळते. मात्र याकरता तुम्हाला तिथे व्हॉलेंटियर म्हणून काम करावं लागेल. सोबतच परमार्थ निकेतन हा देखील आश्रम ऋषिकेशमध्ये आहे. या ठिकाणी समाजसेवा आणि आश्रमाची साफसफाई करून तुम्ही इथे अनेक दिवस मोफत राहू शकता. आता दुसरं ठिकाण कोणतं? तर दुसरं ठिकाण आहे श्री रामणाश्रम तिरुवन्नमलाई. दक्षिण भारतात वसलेलं तामिळनाडू हे एक सुंदर राज्य आहे. तेथील श्री रामणाश्रम या शहराला भेट देण्यासाठी अनेक लोक दरवर्षी या ठिकाणी येतात. तुम्हीही तामिळनाडूमध्ये फिरायला जाणार असाल तर श्री रामणाश्रम या आश्रमामध्ये जाऊ शकता, राहू शकता. या ठिकाणी जाण्यापूर्वी तुम्हाला बुकिंग करावं लागतं. बुकिंग करण्यासाठी stay at the rate Guru Ramana dot O R G या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर तिसरं ठिकाण आहे गुरुद्वारा मणिकरण साहेब. गुरुद्वारा मणिकरण साहेब हे हिमाचल प्रदेशात असणारं गुरुद्वारा आहे. इथं मोफत जेवणही तुम्हाला मिळतं, तसेच तिथं राहण्याची उत्तमरित्या सोय करण्यात येते. यासाठी तुम्हाला इथं असलेल्या आलेल्या भक्तांची सेवा करणं मात्र गरजेचं आहे. आता तुम्हाला ही तीन ठिकाणं सांगितले, याचबरोबर असे अनेक ठिकाणं आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. मात्र त्यासाठी लेट्सअपचं फॉलो बटन दाबायला, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. येणारे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचावे यासाठी ते गरजेचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.